महाराजांनी आपल्या स्वतःच्या आयुष्यात एक देखील निवडणूक ते हरले नाही, अशा प्रकारचा इतिहास त्याच्यामध्ये आहे. आणि त्यांचं स्मारक आज वढू आणि तुळापूरला होतं, त्याचं खूप खूप समाधान मला तर आहेच आहे, परंतु तमाम माझ्या सर्व सहकाऱ्यांना, महाराष्ट्रातल्या जनतेला आज हे महाराजांचं स्मारक होतं, ते नेहमीच प्रेरणादायी राहील.
निवडणूक हरले नाही असं म्हणला देवेंद्रजी म्हणले की सांगितलं, निवडणूक हरले नाही, लढाई हरले.
सॉरी, मी ते राजकारणामुळे निवडणूक म्हणलं, ते लढाई हरले नाही. काय लोकसभेच्या निवडणुका आल्या, निवडणुकीशिवाय काही कळत नाही, परंतु आमच्यामध्ये एक निष्णात देवेंद्र फडणवीस आहेत. असं काही झालं की लगेच तिथल्या तिथं लक्षात आणून देतात. धन्यवाद देवेंद्रजी, असंच नेहमी नेहमी अशा गोष्टी लक्षात आणून द्या. आणि मित्रांनो, ते एकही लढाई हरले नाही. येतानाच माझं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं त्याबद्दल बोलणं चाललेलं होतं, परंतु चुकून शब्द गेला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या सगळ्या स्मारक छत्रपती संभाजीराजांच्या नावाला साजेस अशा प्रकारचं स्मारक करण्याकरता राज्य सरकार कुठं कमी पडणार नाही, हा विश्वास मी या निमित्तानं व्यक्त.